तर इथे बघू शकता मी एक किलो मस्तपैकी स्वच्छ धुवून हे Prawns घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे एक तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं एक चमचा मीठ, चिमूटभर हळद आणि तसंच एक मोठा चमचा मी ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून मस्तपैकी हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे मस्तपैकी आपल्याला मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवायचं एक तासासाठी. तर इथं हे मिक्स झालेलं आहे. तसंच मी ह्याच्यामध्ये आता एक अर्धा लिंबू असा कट करून घेतला आहे, तो मस्तपैकी पिळून घेणार आहे. अर्धा लिंबू मी इथं ह्याच्यामध्ये टाकला आहे आणि आता हे झाकून मस्तपैकी एक तासासाठी ठेवूया. तर इथे बघू शकता एक तासानं एक तासानंतर मस्तपैकी आपले Prawns मॅरिनेट झालेले आहेत. आणि आता इथं आपल्याला ते Prawns तळून घ्यायचे आहेत, म्हणजे पाच मिनटासाठी फक्त परतून घ्यायचे आहेत तेलात. त्याच्यासाठी मी इथं कढईमध्ये एक चमचा म्हणजे एक पळी तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये जे मॅरिनेट केलेले आपले Prawns होते ते मस्तपैकी आपण परतून घेऊया. हे काही जास्त आपल्याला परतायचं नाही आहे, फक्त पाच मिनटं जास्त तर पाच मिनटंच आपल्याला हे फक्त परतायचं आहे. जास्त परतण्याने ते जास्त असे कडक असे होतात, म्हणून फक्त पाच मिनटं आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपले हे Prawns तळून झालेले आहेत, म्हणजेच परतून झालेले आहेत. आणि आता इथे मी काही मसाले घेतलेत बिर्याणीसाठी. तर मी इथं पहिला खडा मसाला घेतला आहे, तेजपत्ता, दगडी फूल, लवंग, दालचिनी, दोन मोठी विलायची, जिरे हे मी इथं घेतलेले आहेत. तसंच इथं मी मसाले घेतलेत, बिर्याणी मसाला बघू शकता, थोडंसं मीठ चवीनुसार, बिर्याणी मसाला, मिरची पावडर, धनिया पावडर आणि गरम मसाला, तसंच चिमूटभर हळद. आणि तसंच आता मी इथं एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि मी इथं ही Prawns Biryani एक किलोच्या प्रमाणात करणार आहे. त्याच्यासाठी मी इथं चार ते पाच पळी मस्तपैकी पातेल्यामध्ये तेल टाकून घेत आहे. आणि ते टाकल्यानंतर मी जे खडे मसाले घेतले होते ते खडे मसाले मस्तपैकी तेलातच टाकून आपल्याला परतून घ्यायचे एक मिनटासाठी. तर हे झाल्यानंतर मी एक किलो बिर्याणीसाठी चार मोठे कांदे असे पातळ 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 असे कापून घेतलेत, ते टाकून मस्तपैकी परतून घेणार आहे. तर एक किलो बिर्याणीसाठी मी इथं चार मोठे कांदे कापून घेतलेत. तर बघू शकता असा बारीक कापून घेतला आहे, म्हणजे पातळ कापून घेतला आहे. तर आता आपण हे मस्तपैकी दोन मिनटं दोन ते तीन मिनटासाठी परतून घेऊया.
तर इथे बघू शकता कांदा आपला मस्तपैकी परतून झालेला आहे. तसंच मी इथं तीन टोमॅटो असे उभे कापून घेतलेत, ते टोमॅटोसुद्धा मी ह्याच्यामध्ये टाकून परतून घेणार आहे. तर दोन मिनिटांनंतर टोमॅटो आपला मस्तपैकी परतून झालेला आहे. तसंच मी इथं एक वाटण करून घेतले, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मी हे वाटण करून घेतले. तर हे वाटणसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं हे वाटण मी केलेलं आहे. तर हे पण मस्तपैकी दोन मिनटं आपण परतून घेऊया. तर बघू शकता, आणि हे परतल्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये जे मसाले आपण घेतले होते ते टाकून घेते आहे. बिर्याणी मसाला, मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, हळद हे मसाले मी घेतले होते, हे ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे पण आपण दोन मिनटासाठी परतून देऊया. तर इथे मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये मी फक्त एकच चमचा दही टाकणार आहे. तर एक चमचा ह्याच्यामध्ये मी दही टाकून घेते. तर दही टाकून आपण हे परत थोडंसं परतून घेऊया. आणि आता हे परतून झालेलं आहे. तसंच जे Prawns आपण तळून घेतले होते ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि Prawns टाकल्यानंतर मी ह्याच्यामध्ये बासमती राईस घेतला आहे, एक किलो बासमती राईस आणि एक किलो आपले हे Prawns. तर एक किलोची बिर्याणी मी इथं करत आहे. तर एक किलो इथं मी बासमती राईस घेतला आहे, मस्तपैकी स्वच्छ धुवून तो ह्याच्यामध्ये टाकून असा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तसंच हे मिक्स झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी एक किलो बासमती तांदळासाठी मी इथं चार मोठे ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी टाकू शकता. मी माझ्या अंदाजानुसार इथं चार मोठे ग्लास पाणी टाकून घेत आहे. तर बघू शकता, तर मस्तपैकी पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेते. आणि तसंच मी इथं कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतली आहे आणि पुदिना घेतला आहे मी. तर पुदिना आणि कोथिंबीर हे याच्यावरती टाकून हे परत एकदा मिक्स करून आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर मी हे चांगलं मिक्स करून वीस ते पंचवीस मिनटासाठी मी हे झाकून ठेवणार आहे पाणी आटेपर्यंत. आणि पाणी आटल्यानंतर पाच मिनटं वाफेवरती आपण हे शिजून घेऊया. तर बघू शकता मस्तपैकी आपली ही तीस मिनटानंतर बिर्याणी तयार झालेली आहे.
पंचवीस मिनटं मी पाणी वाफवून म्हणजे पाणी आटून दिलं आहे आणि पाच मिनटं फक्त वाफेवरती ही बिर्याणी शिजवली आहे. तर बघू शकता मस्तपैकी माझी Prawns Biryani तयार आहे. तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. घरी नक्की ट्राय करा.